मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज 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 शुक्रवार, आज तारीख सव्वीस जुलै. काय झालं कोण सांगेल मला? सोडा, कोणी नका सांगू काय झालं आज. ज्या कारणामुळे सुट्टी दिलेली परत एकदा त्या कारणाने सगळ्यांचा पोपट केलाय. बदलापूरला अजिबात पाऊसच नाही मित्रांनो, बदलापूरला पाऊसच नाही पडत अक्षरशः. हवा लय जोरात सुटली, लय जोरात सुटली हवा, पाऊस अजिबात नाही. सध्या मी चहा नाश्ता करतोय, तुम्ही पण करायला चहा नाश्ता. निघाले आता परत एकदा मिशन कुत्रा ढूंढो. चपाती द्यायची, कारण की चा कालच्या चपात्या शिव्या त्या द्यायच्या आहेत ना, मग त्यासाठी चाललोय मी मिशन कुत्रा ढूंढो. आज पहिल्यांदा मला एवढा पक्ष्याचं किलबिलाट ऐकू येतोय, असं येत नाही ना ऐकू. बघा, शाळा एकदा फुल रेडी होत आली शाळेचं ते काम. आम्ही कुत्र्यांना शोधत शोधत इथपर्यंत आलोय, कारण आम्ही कुत्र्यांना शोधत शाळेच्या जवळ आलोय पार. बघू आता भेटतात का. इथं कुत्रा भेटला मला, चपात्या ठेवल्यात मी इथं, इथे समोर टाकले तर खाईल तो. मी निघालो शाळेत, कारण की शाळेत जायचं व्यवस्था करायला उद्याच्या कॉम्पिटिशन. मी शाळेजवळ पोहोचलोय. मित्रांनो, आम्ही असं तर येऊन काढलं इथं मस्तपैकी. बघा, ठाणे डिस्ट्रिक्ट योगासना चॅम्पियनशिप, तिथं स्पोर्ट्स चालू आहे आता. क्लास सुटलं आता. तुम्ही इथं फक्त बघा, इथं हॉल, इथं होणार आहे उद्या मॅचेस. आता मी आलोय घरी क्लासवरनं, जेवलोय वगैरे मस्तपैकी. आणि आता वाजत रात्रीचे साडेनऊ. सध्या मी बघतोय बदलापूरमध्ये कुठे कुठे चांगल्या चांगल्या गोष्टी खायला भेटतात, जेणेकरून मॅच जर मी तिथं जाईन आणि खाईन मस्त दाबून पिऊन. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग आवडला, ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you, bye. आणि हा एक गोष्ट, उद्या योगाची मॅच आहे, उद्या गर्ल्सची आहे, परवा बॉईजची आहे, रविवारी बॉईजची आहे. बघूया काय निकाल लागतोय. उद्या मी जाणार शाळेत अकरा वाजता, तेव्हा शूट करून तुम्हाला दाखवेन कशी होते मॅच योगाची.